स्वराज्याचं शौर्य, स्वाभिमानाचं अभेद्य कवच आणि छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या 12 किल्ल्यांना आता युनेस्कोने जागतिक वारसा यादीत स्थान दिल्याने भारतीय जनता पार्टी कळंबच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शहर मंडल अध्यक्ष मकरंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली आनंदोत्सव साजरा केला. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. उपस्थितांना पेढे खाऊ घालत तोंड गोड करण्यात आलं. छत्रपतींच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला.
गडकिल्ले आज माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या पाठपुराव्यामुळे जागतिक दर्जाचा वारसा म्हणून युनेस्कोने नोंद घेतली. सर्वांनी आम्ही हिंदू म्हणून त्याचा उत्सव साजरा केला आणि मोदीजी आणि देवेंद्र भाऊंचे आभार व्यक्त केले.
राज्य शासनाच्या प्रस्तावाला मान्यता देत युनेस्कोने जागतिक वारसा यादीत छत्रपती शिवरायांच्या रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी यासह तामिळनाडूतील जिंजी या 12 किल्ल्यांचा समावेश केला. यामुळे महाराष्ट्रच नव्हे तर सबंध देश व जगभरातील शिवभक्तांकडून आनंद व्यक्त करण्यात येतोय. नमस्ते धाराशिव न्यूज, कळंब.